प्रोस्टेट पुरुषात असणारी एक ग्रंथी. प्रोस्टेट ग्रंथीची वाढ हा सगळ्यात मोठा प्रोस्टेटचा आजार. कॉमनली आढळणारं वय पंचेचाळीस प्लस. जनरली ह्या वयात शरीरातले हॉर्मोन बदल होतात आणि त्या हॉर्मोन बदलाचा परिणाम प्रोस्टेट ग्रंथीच्या वाढीवर होतो असा एक अभ्यास. पण त्याच्याबरोबर एक कारण असं पण सांगितलं जातं की चाळीशी नंतर पुरुषातली लैंगिक क्षमता कमी होत जाते आणि त्याचा परिणाम प्रोस्टेट ग्रंथीच्या वाढीवर होतो असा एक अभ्यास. कारण प्रोस्टेट ग्रंथीचे वाढीचे जेव्हा पेशंट येतात त्यांच्यामध्ये लैंगिक कमजोरता हा खूप कॉमन बघितला जाणारा तक्रारी. आता प्रोस्टेट ग्रंथीच्या वाढीमध्ये प्रोस्टेट ही ग्रंथी लघवीच्या पिशवीच्या खाली असते. तर जेव्हा लघवीची पिशवी प्रोस्टेट ग्रंथीची वाढ होते तेव्हा त्याचा जोर त्या लघवीच्या पिशवीच्या आउटलेटवर पडतो आणि त्याचे सगळे सिम्पटम म्हणजे त्याचे सिम्पटम म्हणजे काय की लघवीची धार बारीक होणे, लघवीला वारंवार जावं लागणे, लघवीला रात्री उठावं लागणं, लघवीला येण्यासाठी वाट बघावं लागणं किंवा जोर द्यावा लागणं, लघवी पूर्ण न झाल्याची भावना होणं, ह्या सगळ्या त्याच्या तक्रारी. आणि ह्याच्यात ह्या कॉमन गोष्टी ह्या प्रोस्टेट ग्रंथीच्या वाढीमुळे तो जोर लघवीच्या पिशवीवर देतो आणि ह्या सगळ्या त्या तक्रारी, आणि त्याच्यामुळे ह्याला सजेस्ट केलं जातं की ती वाढ कमी व्हावी, म्हणजे तो जोर त्यांनी लघवीच्या पिशवीवर दिलेला गेला आहे तो कमी पडावा, हा ट्रीटमेंटचा फायनल टार्गेट असतं. तर आता प्रोस्टेट ग्रंथीमध्ये जेव्हा वाढ होती जाते तर त्याच्यात हे पण बघितलं जातं की खूप पेशंटमध्ये पी एस ए म्हणजे प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन ह्याची टेस्ट केली जाते आणि हे खूप पेशंटमध्ये जास्त प्रमाणात येते आणि त्याचं इंडिकेशन असतं की हा कॅन्सरकडे दर्शवणारा एक टेस्ट. त्यामुळं खूप पेशंटमध्ये पी एस ए जास्त आलेले असते. त्याच्यात पण आम्ही जेव्हा औषधोपचार करतो तेव्हा खूप पेशंटची पी एस ए लेवल कमी आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला पुढच्या ज्या काही कॉम्प्लिकेशन आहेत त्याला सामोरं जावं लागत नाही. खूपदा पे प्रोस्टेटच्या पेशंटमध्ये ती ग्रंथीची साईज कमी करण्यासाठी ऑपरेशन सजेस्ट केलं जातं, कारण की त्यांनी जोर दिलेला असतो आणि त्याच्या तक्रारी होत असतात आणि लघवी शिल्लक राहिल्यामुळे खूप पेशंटमध्ये इन्फेक्शन वारंवार होत असतं. तर हे सुद्धा ऑपरेशन करण्यासाठीचा एक मोठं कारण. तर प्रोस्टेट ग्रंथीमध्ये औषधोपचार आहेत आणि ऑपरेशन पण सजेस्ट केलं जातं. आम्ही आमच्या होलिस्टिक ॲप्रोचमध्ये प्रोस्टेट ग्रंथीची वाढ कमी व्हावी आणि त्याची त्यांनी जो जोर दिलेला आहे लघवीच्या पिशवीवर तो कमी व्हावा ह्या पद्धतीने औषधोपचार करतो आणि आम्ही आमच्या औषधोपचारामध्ये खूपदा सफल झालेलो आहे. त्यासाठी आम्ही सोनोग्राफी ही केली जाते. त्याच्यात दोन तीन गोष्टी बघितल्या जातात. प्रोस्टेट ग्रंथीची वाढ बघितली जाते, त्याच्यानंतर ते लघवी किती शिल्लक राहते हे बघितलं जातं. आणि खूपदा असं असतं की लघवी जोर दिल्या दिल्यामुळे लघवीच्या पिशवीची सुद्धा जाडी वाढलेली असते, तर त्याच्यासाठी पण आपण औषधोपचार करतो. म्हणजे आमच्या औषधोपचारामुळं प्रोस्टेट ग्रंथीची वाढ पण कमी व्हायला पाहिजे, त्यांची लक्षणं कमी व्हायला पाहिजे आणि त्याचे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत ते कमी व्हायला पाहिजे, हा हा प्रयत्न असतो.